महसूलच्या संपामुळे सर्वसामान्यांची कामे ठप्प झाली आहेत. तात्काळ सुरळीत कामे सुरू व्हावीत अशी मागणी सर्वसामान्यांनी केज तहसील समोर नागरिकांनी केली आहे. महसूलच्या संपामुळे सर्वसामान्यांची कामे खोळंबली आहेत. त्यामुळे लवकरात लवकर संप मिटावा अशी मागणी सामान्य नागरिकांनी तहसील कार्यालय परिसरातून केली आहे. सदर मागणी आज मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी तहसील कार्यालय परिसरात अनेक सर्वसामान्य नागरिकांनी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. महसूलच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यासाठी कामबंद आंदोलन पुकारले आहे. याचाच फटका सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. अनेक सर्वसामान्यांची कामे खोळंबली आहेत. सर्वसामान्य नागरिक तहसील कार्यालयावर येऊन चकरा मारत आहेत. एकही कर्मचारी केज तहसीलवर हजर नसल्याने अनेकांची कामे ठप्प झाली आहेत. तरी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या पूर्ण करून महसूलची कामे सुरळीत करावीत अशी मागणी आलेल्या नागरिकातून तहसील कार्यालय परिसरात व्यक्त केली जात आहे.
अपंग म्हणून मी आलो शिरूर केज तालुका. सकाळी 9 वाजता येऊन आतापर्यंत झालं. तहसीलदार साहेबांची भेट झाली, त्यांनी सांगितलं सोमवारी या. इथं कोणी नाही.
माझा अंगठा द्यायचा, अंगठा द्यायचा, अंगठा. हा, म्हणून तहसीलीत मी आलते.
मग दिला का अंगठा?
नाही.
काय झालं?
तिथं कोणीच नाही. संप ह्यांचा.
कधी आलात तुम्ही?
आता सकाळी आलो.
मग कधी या म्हणले, काय भेटले कुणी?
सोमवारी या म्हणले.
अशा प्रकारे महसूलच्या संपामुळे सर्वसामान्य नागरिकांची अनेक कामे खोळंबली असून सर्वसामान्य नागरिक तहसील कार्यालय परिसरात चकरा मारत आहेत.